आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
सह्याद्री डोंगररांगात वसलेल्या मावळ तालुक्याचे शेवटचे टोक असणाऱ्या कळकराई गावापर्यंत स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन संपन्न. मावळ तालुक्यातील पवनानगर दुर्गामाता मंदिराच्या शेजारील जुगार अड्ड्यावर लोणावळा पोलीस पथकाची कारवाई, लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. तळेगाव दाभाडे चावडी चौक येथे विरोधात तक्रार केल्याच्या कारणावरून थेट घरातील सामान जाळून करण्यात आले खाक. लोणावळ्यात व्यापाऱ्यांवर झालेल्या मारहाण प्रकरणी दोषींवर कारवाईची भाजपा व्यापारी आघाडीच्या वतीने लोणावळा पोलीस उपविभागीय सत्यसाई कार्तिक यांच्याकडे करण्यात आली मागणी. होणाऱ्या नवऱ्याच्या मानसिक छळाला कंटाळून मावळ तालुक्यातील तळेगाव एमआयडीसी येथे राहणाऱ्या घरी एकवीस वर्षीय तरुणीची आत्महत्या. वडगावमध्ये झालेल्या जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत शिवदुर्ग फिटनेसच्या खेळाडूंना मिळाले घवघवीत यश. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडी यात्रेची दोन मार्च पासून होणार सुरुवात. अंदाजे पाच ते सात लाख भाविक दर्शनाला येण्याची शक्यता. आज दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र उत्साहाने झाला साजरा.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.